Everyone, welcome back to new vlog. सगळ्यांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता वाजले साडेनऊ आणि आपण आपल्या स्ट्रीट मार्केटमध्ये बसलेलो आहे. तर नवीनच स्टार्ट केलं आहे. आमची अशी आयडिया होती की म्हटलं बघूया ट्राय करून काय होतं आहे काय नाही. तर दहा बारा दिवस झाले, खूप छान रिस्पॉन्स होता. मला तर जाम मजा येते, कारण मला कपड्यांमध्ये ऑलरेडी खूप इंटरेस्ट आहे आणि मागचं जे आहे ते एका दुसऱ्याच मुलाचं आहे. तर दोन वेळेस चहा पिऊन झाला आहे. मी ॲक्च्युली आलेले घरी सहा वाजता, त्यानंतर डायरेक्ट इकडे आले.
Hello
भूक लागली आहे, घरी मच्छी बनवलेली आहे.
hello
मी रेसिपी पण आता दाखवायला स्टार्ट करेल.
hello.
जी माझी ताई ज्या ज्या घरी भाज्या बनवते ना त्या सगळ्या पण मी दाखवायला चालू करेल. तर थोड्या वेळाने अकरा साडे अकराला घरी गेले ना की मग बोलते तुमच्यासोबत.
ब्रांड का नाम मिस लंदन.
हाँ, पर क्यों मिस लंदन?
ये सब मिस लंदन, क्योंकि सब लंदन का माल है हमारे पास.
<laughs> उसकी वजह कुछ
मैंने यही बोला, मैंने कहा ये वाला तो हाँ ठीक है.
कस्टमर आहेत जे खूप बडबड बडबड करत असतात. तर रात्रीचं आत्ता वाजले साडे अकरा. हा थोडंसं लवकर आले आणि इथे आहे माझं जेवण, मी तुम्हाला दाखवते. मस्त कोळंबी आहे, नंतर प्रॉन्स म्हणजेच कोळंबी आहे, नंतर काय ते सुरमई फ्राय, काकडी, भाकरी दाखवते. आणि बघू दीदीने कसं, फर्स्ट टाईम मी आता दुसरं कोणाच्या हाताचं खाईल, कशी बनवली आहे. माझं जेवण आता मी करते. काकाचा फ्रेंड येणार आहे ना, त्यांच्यासोबत जाणार आहे.
ए व्हिडिओ नका काढू.
अरे नाही, व्हिडिओ नाही काढत आहे मी, काम करते.
हे चालू का नाही करत तुम्ही?
ते थोडी आता चालू करायचं राहतं दिवसा.
नका काढू व्हिडिओ, मी बघतोय सगळा कॅमेरा दिसतो.
बोल हाय गाईज, तू असं बोलेल तेव्हाच बंद करल. तर आज आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि यश इथे येऊन बसला आहे माझ्याकडे, कारण त्याने मला अद्रक आणून दिलं. तू बोलला काहीतरी तेव्हाच बंद कर. असा गप्प बसतो जसं काही बोलतच नाही. तर जे आहे ती आपली सुरमई फ्राय होते, ताई बनवून गेल्या, मी फक्त गरम करते. आणि इथे आहे वरण, एक मिनिट, हे डाळ घट्ट आणि मस्त त्याच्यासोबत आहेत भाकरी.
जस्ट एक पार्सल आलं आहे आपल्या ऑफिसमध्येच होते, त्याच्यामध्ये मी बॅग मागवली आहे. ओपन करूया थोड्या वेळात. ओके फ्रेंड्स, तर जे पार्सल आलेलं मी थोडासा व्हिडिओ वगैरे शूट करत होती आणि आता वाजले चार दुपारचे आणि आता मी पहिले तर हे पार्सल ओपन करून दाखवते जी मी बॅग मागवली होती ती कशी आली आहे आणि त्याच्यानंतर मग थोडंसं ना मी तुमच्यासोबत हे पण रेसिपी पण शेअर करेल आज. तर हे आहे, मी स्लिंग बॅग मागवलेली, कारण मी आता जेव्हा संध्याकाळी जाते ना माझ्या ह्याच्यावरती, तर तिथे ड्रेसच्या ह्याच्यावरती, तर तिथे काय होतं मला माझे दोन फोन आणि कॅश किंवा अजून काही सामान असं चावी वगैरे असते माझ्याकडे, तर ते सगळं ॲडजस्ट होत नाही, तर म्हणून मी मागवली आहे. वाव, ॲक्च्युली ही मी खूप दिवसापासून बघितली होती, बघता क्षणी असं आलं वाव <laughs> आणि मस्त आहे यार. ही सेम ती वाली क्वालिटी आहे की कशी आहे काय माहिती बघूया, कारण ही बांद्राला पण मी बघितलेली, म्हणजे मी एवढ्या ठिकाणी बघितली होती ना, पण मी घेतली नव्हती तेव्हा, मला गरज नव्हती वाटली. दीने तर घेतलेली, तिच्या म्हणजे खुशीकडे पण एक होती आणि नंतर परत तिने पण घेतलेली, कारण इतकी मोठी आहे ना ही पर्स, त्यामुळे बॅग अशी, त्यामुळे मग मला घ्यायची होती. हां सेम क्वालिटी आहे तशीच आहे, पण इतकी स्पेस आहे याच्यामध्ये. आता यातलं सामान काढते. ही मला म्हणजे तसं बघायला गेलं तर एटी थ्री रुपीजला कॉस्टली पडली म्हणता येईल, कारण बांद्रामध्ये ना ही दोनशे दोनशे रुपयाला भेटते आणि मला ही टू एटी थ्रीला भेटली आहे. पण आता ह्या बॅगसाठी तिकडे जायचं म्हटलं तर तेवढा खर्च परत होईलच. सो ठीक आहे, माझे मोबाईल येतील, माझं थोडंफार सामान येईल, चावी वगैरे जे इम्पॉर्टंट आहेत ते सगळं. आणि मेन ही स्टायलिश आहे, ज्या टाईपचे कपडे घात घालतो आपण त्याच्यावर एकदम मॅच होते. वा ओके, तर ही काही अशा प्रकारे आलेली आहे, खूप छान आहे, मस्त आहे, मला तर आवडली आहे. आणि प्लस हा पण एक आहे, हा तुम्हाला ठेवायचा तर ठेवू शकता, अदरवाईज तुम्ही याला असं काढून सेपरेट पण हे करू शकता, तुमच्यावर आहे. आणि हिची I think length एवढीच वाटतं, तर लुक तर पूर्ण दिसणार नाही, मी तिकडे मार्केटमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवेल. तर खूप छान वाटते ही. आता हिच्यात तर माझे फोन वगैरे सगळं सगळं सामान आरामात येईल. तर हिच्यामध्ये कलर ऑप्शन होते, प्रिंट होते, पण मग मी ब्लॅकच हे केला, चॉईस केला, ब्लॅक कशावर पण जातो म्हणून. मी थोडीशी चांगली घेणार होती, पण मला दी बोलली की नको घेऊ, बोलली अशीच घे, नंतर मग कधी घे चांगली. तर मी पण म्हटलं ठीक आहे ना, रेग्युलर वेअरसाठी साधीच ठीक आहे. ही मला कुठे पण जाताना आता वापरता येईल. इवन छोटी बॉटल पण यात येईल. जर तुम्हाला आवडली असेल मी खाली याची लिंक, कोड पण जो आहे तो मेन्शन करते. आणि आता यात सामान ठेवून बघते, त्यानंतर मग थोडंसं कुकिंगचं पण तुमच्यासोबत शेअर करते.